सन 2020-21 पासून मुरबाडमधील भात उत्पादक शेतकऱ्यांचा रखडलेला बोनस लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आमदार संजय केळकर यांनी अधिवेशनात वाचा फोडल्यानंतर मंत्र्यांनी याबाबत माहिती दिली. भात उत्पादक शेतकऱ्यांना नाफेड किंवा आदिवासी विकास महामंडळामार्फत क्विंटलमागे 500 रुपये बोनस देण्यात येतो. मात्र मुरबाडसारख्या आदिवासी दुर्गम भागातील सुमारे 500 भात उत्पादक शेतकऱ्यांना सन 2020-21 पासून बोनस मिळालेला नसल्याची बाब आमदार संजय केळकर यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली. ऑनलाईन नोंदणी करताना अडथळे निर्माण झाल्यानं या शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा बोनस रखडला असून मुरबाड भात उत्पादक संघटनेनं शासनाकडे याबाबत पाठपुरावा केला होता. मात्र अद्याप त्यावर निर्णय झाला नसल्याचं सांगून केळकर यांनी या बोनससाठी वित्त विभागानं मंजुरी दिली आहे का आणि बोनस कधीपर्यंत मिळेल असे प्रश्न सभागृहात उपस्थित केले. यावर उत्तर देताना मंत्र्यांनी बोनस रखडल्याची बाब सत्य असल्याचं सांगितलं. आतापर्यंत 3263 शेतकऱ्यांची नोंदणी झाली असून त्यांना बोनस देण्यात आला आहे. उर्वरित 500 शेतकऱ्यांचा बोनस देण्यास वित्तीय मंजुरी मिळाली असून हा प्रश्न कॅबिनेट बैठकीत ठेवण्यात आला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाल्यानंतर लगेच रखडलेला 79 लाखांचा बोनस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल अशी माहिती मंत्र्यांनी दिली.